नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीचं मतदान आटपलं आहे. मात्र आरोप प्रत्यारोप आणि गौप्यस्फोटांचा सिलसिला काही थांबायला तयार नाही. यात सर्वाधिक आघाडीवर आहेत हे राष्ट्रवादीचे दोन्ही गट. अजित पवार गटानं शरद पवारांबाबत आणखी एक नवा गौप्यस्फोट केला आहे. यावेळेचा गौप्यस्फोट हा थेट मुख्यमंत्री पदाबाबतचा आहे. दरम्यान महाविकास आघाडीचा प्रयोग होत असताना पडद्यामागे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांमध्ये एक गुप्त डील सुरू होती आणि ही डील अजितदादांना डावलून सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्याची होती, असा दावा अजित पवार गटानं केला आहे. दरम्यान अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी हा दावा केला आहे. ते म्हणाले आहेत की उद्धव ठाकरेंना अडीच तर सुप्रिया सुळेंना अडीच वर्षे मुख्यमंत्री करण्याची गुप्त डील झाली होती. गेल्या आठवड्यात पवारांनी 2004 साली राष्ट्रवादीनं जास्त जागा असूनही मुख्यमंत्रीपद का घेतलं नाही याचा पहिल्यांदाच खुलासा केला होता. त्यात त्यांनी अजित पवार ज्युनियर असल्याचंही नमूद केलं होतं. त्यामुळे अजित पवारांवर अन्याय झाल्याचा अजित पवार गटाच्या आरोपांमधली हवाच निघाली होती. त्याला उत्तर देण्यासाठी आता अजित पवार गटानं नवा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान पवारांनी उद्धव ठाकरेंसोबत अडीच अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या वाटाघाटी केल्या. मात्र 3 वेळा उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव असूनही अजितदादांऐवजी सुप्रिया सुळेंचं नाव पुढे केलं असा दावा केला आहे. मात्र हा दावा पवार गटानं फेटाळून लावलाय. एवढंच नाही तर मुख्यमंत्री पदाच्या वादामुळेच 2019 मध्ये महाविकास आघाडीचा जन्म झाला. आता 2019 मधील सत्ता संघर्षाच्या इतिहासाची पानं पुन्हा उघडून मुख्यमंत्री पदाच्या वादाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. अजित पवार गटाच्या अजितदादांवरील अन्यायाच्या नॅरेटिव्हवर आता पवार काय उत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.